आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
भाजपा दक्षिण रायगड जिल्हा उत्तर भारतीय सेलचे अध्यक्ष राजन दुबे यांचा वाढदिवस जोशपूर्ण वातावरणात साजरा. विविध मान्यवरांची उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील प्रसिद्ध उद्योजक व भाजपाचे दक्षिण रायगड जिल्हा उत्तर भारतीय सेलचे अध्यक्ष राजन विनोद कुमार दुबे यांचा पस्तीसावा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी मोठ्या जल्लोषात, जोशपूर्ण वातावरणात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. हा वाढदिवस मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. राजन दुबे नागोठणे शहरासह व विभागात अतिशय लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. त्यांचे नागोठणे शहरात मोठे कुटुंब आहे. वडील विनोद कुमार दुबे यांच्यासह मोठे बंधू राहुल दुबे हे देखील प्रसिद्ध उद्योजक आहेत. त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी नागोठणे शहरासह विभागातून विविध स्तरावरचे मान्यवर, मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय पदाधिकारी, पत्रकार व ग्रामस्थ देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी भाजपाचे रोहा तालुका अध्यक्ष महेश ठाकूर, शिवराम भाऊ शिंदे, रोहा तालुका सरचिटणीस आनंद लाड, एकनाथ ठाकूर, भाजपा रायगड जिल्हा माजी उपाध्यक्ष किशोरभाई म्हात्रे, नागोठणे शहराध्यक्ष सचिन शेठ मोदी, प्रियदर्शिनी चालक मालक वाहक संस्थेचे अध्यक्ष शिराज पानसरे, अशोक अहिरे, तीरथ पोलिसांनी, सुदेश येरुणकर, गणेश घाग, शेखरजी गोळे, धनराज उमाळे, प्रमोद नागोठाणेकर, मोरेश्वर म्हात्रे, निखिल मडबी, अंकुश सुटे, विवेक रावकर, शुभम गुप्ता आणि सोनी पांडे या देखील उपस्थित होत्या.